नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत कापण्या. ह्या कापण्या आपण गुळाच्या बनवायच्या आहेत. ह्या कापण्या आपल्याला कमी साहित्यामध्ये बनवायचे आहेत. यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिथे मी एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचं आहे. मी हे गूळ अर्धी वाटी घेतलं आहे, छोटी वाटी असल्यामुळे ते भरून दिसते. आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायची गूळ आणि ते गॅसवर गरम करून घ्यायचे, म्हणजे उकळी फुटून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ वितळलं पाहिजे सगळं पाण्यामध्ये अशा प्रकारे. आणि नंतर थंड करत ठेवायचं पाणी आपल्याला. तर एका परातीमध्ये आपल्याला सर्वप्रथम गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. हे चाळून घ्यायचं आहे, कारण काय घाण असेल तर ती निघून जाईल चाळणीतून. त्यामध्ये आता हे बेसन घेतलं मी अर्धी वाटी आणि थोडंसं चवीनुसार मीठ. हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता जे आपण गूळ पाणी केलं होतं त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच प्रकारे थोडं थोडं पाणी घेऊन, एकदम सगळंच पाणी ओतायचं नाही, तर पीठ पातळ होईल. आणि ते हे थोडंसं आपण झालं आहे तर परत पाणी ओतून थोडंसं परत मळून घ्यायचं, म्हणजे गोळा आपला व्यवस्थित गोळ होईल. हा आपला गोळा तयार झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे तेलामध्ये परत मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि तेलामध्ये मळून झाल्यानंतर आपल्याला हे 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित. झाकण मारून ठेवून देऊया आपण 15 मिनटं साईडला. तर 15 मिनटं झाल्यानंतर तर ते बघ कसं नरम झालं आहे. आता याचे आपण चपाती जसे गोळे करून घेतो त्या प्रकारेच गोळे करून घ्यायचे. हे बघा, त्यासाठी आता सफेद तीळ घ्यायचे आपल्याला आणि थोडंसं गव्हाचं पीठ, सफेद तीळ आणि गव्हाचं पीठ.
तर कढईमध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे. आपल्याला कापण्या तळून काढायचे आहेत, त्यासाठी हे तेल गरम करत ठेवलं आहे. तर आपला गोळा आपण पहिला घ्यायचा, तो व्यवस्थित मळून घेतलं आहे. त्याची आपल्याला पोळी लाटायची आहे. पोळी लाटायसाठी थोडंसं गव्हाचं पीठ पण लावून घेतलं आहे. अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची. याच्यामध्ये सफेद तीळ पण टाकून घेतलं आहे वरती. हे जास्त एकदम पातळ नाही लाटायचे आपल्याला, थोडीशी जाडसरच लाटायचे. आणि असे काचणीने आपल्याला शंकरपाळी जसे आपण हे करतो त्या प्रकारेच काढून कापून घ्यायचे. पहिला उभे भाग करून नंतर आडवे करायचे. एका साईडला तेल पण आपलं चांगलं तापतंय, तर उभे भाग त्याला आडवा म्हणजे शंकरपाळीचा आकार आला आपला. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हे तेल तापल्यासाठी आपण थोडंसं पीठ टाकून बघितलं तेल तापलं आहे की नाही ते. आपलं तेल तापलं आहे चांगलं. तर आता मी थोडं थोडं करून हे कापण्या टाकून तळून घ्यायचे. पहिले मी थोडेच टाकले, 2-3च. हे बघा व्यवस्थित एका साईडने भाजल्या तर दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचे. अशा कापण्या नक्की घरी करून बघा, ट्राय करून बघा. आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशा कापण्या झाल्यात त्या तुमच्या. हे बघा आपल्या तळून चांगलं झालं आहे. तर एका साईडला आपण टिश्यू पेपर टाकून एका वाटीमध्ये ते काढून ठेवायचे, जेणेकरून काही तेल असेल तर ते टिश्यू पेपरमध्ये नितळून जाईल, हे करून जाईल. हे आपल्या झालं कापण्या तयार. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कापण्या कशा झाल्या आहेत त्या. आणि या व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.